नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला मदत. परभणी येथे संविधान प्रतिकृतीची मोडतोड प्रकरणी झालेल्या मोर्चामध्ये पोलिसांनी अटक केलेल्या पोलीस कस्टडीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडले. सरकारने देऊ केलेले 10 लाखाची मदत स्वाभिमानी शहीद सोमनाथ यांच्या आईने नकारली होती. परंतु समाजामधून आपण काहीतरी देणे लागतो हा मुद्दा घेऊन तरुणी ऋतुजा अहिरे हिने पुढाकार घेऊन काही सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांशी बोलून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला व त्यातून सर्वांना शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला मदतीचा हात मागितला आणि चळवळीतील बऱ्याच सामान्य कार्यकर्त्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामधून 1,14,224 रुपये निधी जमा झाला. यामध्ये भीमकन्या ऋतुजा अहिरे, भास्कर रावजी भोजने बाळापूर, doctor Vasantrao Dongre Khamgaon, RN Wankhede Khamgaon, JD Zine Khamgaon, BT Ingale Khamgaon, Shyam Savdevkar Khamgaon या सर्व भीम सैनिकांनी समाजाकडून आर्थिक निधी जमा केला व दिनांक 15 जानेवारी परभणी येथे त्यांच्या राहत्या घरी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला मदत निधी सुपूर्द केला. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते.
दिव्याला दिवा जोडत गेलं तर दिव्यांची एक सुंदर दीपमाला तयार होते. फुलाला फुलं जोडत गेलं तर फुलांची एक सुंदर फुलमाला तयार होते आणि माणसांना माणसं जोडत गेलं तर माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. त्याचा प्रत्यय आम्हाला या ठिकाणी आलेला आहे. दिनांक 9/1/2025 रोजी रात्री 8:30 वाजता डॉक्टर डोंगरे सरांच्या घरी आम्ही एक मिटिंग घेतली. मीटिंग हे होती की सोमनाथ कुटुंबाला या सूर्यवंशी कुटुंबाची सांत्वनपर भेट घ्यायची. नंतर मीटिंगमध्ये आमचं असं ठरलेलं होतं की त्या कुटुंबाला आपण काहीतरी मदत करायची, म्हणून आम्ही एक ग्रुप तयार केला आणि तो ग्रुप पाहता पाहता इतका मोठा झाला की तो महाराष्ट्र लेवलवर गेला. म्हणजे अक्षरशः येथे येईपर्यंत सुद्धा लोकांनी आमच्याकडे पैशाचा ओघ पाठवलाच. आज या घडीला इथपर्यंत येईपर्यंत 1,12,224 रुपये निधी डोंगरे सरांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला आहे. खरोखर याला आपण माणुसकीचं नातं म्हणूया की ज्या आईने आपला मुलगा गमावला तर ती तर कोणी भरून काढू शकत नाही. म्हणून आम्ही फक्त सांत्वनपर भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो की खरोखर जवळपास 200 लोकांनी या ग्रुपमध्ये मदत पाठवलेली आहे. आणि एक नाव मला या ठिकाणी घ्यावं वाटते की संगमनेरची एक मुलगी आहे, तिची आई अक्षरशः भांडे घासते. त्या मुलीनं सुद्धा याच्यामध्ये 500 रुपये टाकले. मी तिला रागावलो नाव मी तिला रागावलो, म्हटलं बेटा तू का बरं पैसे टाकले? नाही सर म्हणे, माझं सुद्धा कर्तव्य आहे. आता जेव्हा भाऊ म्हटलं तू काय करत आहे? मी BCom करत आहे म्हणे, आणि वडील असंच मजुरीचं काम करतात आणि माझी आई धुण्या भांड्याचं काम करते. त्या मुलीनं हा ग्रुप महाराष्ट्र लेवलवर वाढवण्यासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. या सर्वांच्या वतीनं मी त्या ऋतुजाला खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. त्यानंतर हा जेव्हा ग्रुप तयार झाला तर लोकांनी आम्हाला बराचसं टोकले की कशाला तुम्ही हे करता, पुढाकार कशाला घेता, बाकी डायरेक्ट द्या. पण आम्ही जिद्दी लोक, आम्ही काय केलं, असा कोणी बोलत असेल तर त्या व्यक्तीला आम्ही बाहेर हटवलं आणि जिद्दीने एकमेकांना फोन करून की तुम्हाला पैसे द्यावाच लागते असा आग्रह केला आणि म्हणून तो एवढा मोठा निधी झाला. याच्यामध्ये JD झिने साहेब आहेत, त्यानंतर झिने साहेब आहेत, त्यानंतर BT Ingale साहेब आहेत, त्यानंतर श्याम सावदेकर आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे काम केलेलं आहे ते आदरणीय डॉक्टर प्राचार्य वसंत डोंगरे सर आणि वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे भास्कर भुजने साहेब. या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सर्वांना धन्यवाद देतो. हा व्हिडिओ महाराष्ट्रभरात जाईल आणि कदाचित टीव्ही मध्ये सुद्धा दिसेल. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि सोमनाथ परिवाराला या दुःखातून शक्ती मिळो याच्यासाठी मी पताका आणि थांबतो.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.